नमस्कार मित्रांनो, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. माझं नाव मतीन पटेल आणि आज आपण आलेलो आहोत संभाजी आरमार या शाखेचे संस्थापक अध्यक्ष shrikant bapu dange यांची भेट घेण्यासाठी आणि आपण त्यांना संघटनेबद्दल ते म्हणजे कशा पद्धतीचे कुशल संघटक आहेत, त्यांच्या संघटनामध्ये नेमकं काय काम करते आणि कशा पद्धतीने आजपर्यंत त्यांनी अत्याचाराविरुद्ध लढा दिलेला आहे, तर ते कशा पद्धतीचे संघटनेचं काम चालवतात, ही संघटना कशा पद्धतीने कार्यरत आहे आणि कुठल्या कुठल्या पद्धतीने हे वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनासाठी माध्यमावर हे यांचे आपल्याला पाहायला मिळतं. तर त्यांच्याशी आपण थोडीशी ओळख करून घेऊयात. चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. सर, तुमचा थोडासा परिचय आमच्या दर्शकांना सांगा.
नमस्कार. मी shrikant dange, संस्थापक अध्यक्ष संभाजी आरमार संघटना. संभाजी आरमार ही संघटना मागच्या 15 वर्षापासून म्हणजे 14 मे 2008 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची विचारधारा प्रमाण मानून सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली संघटना आहे. आणि आजपर्यंत संघटनेचं काम सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये, बाजूच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, नांदेड, लातूर आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, शहरामध्ये मोठ्या जोमानं सुरू आहे.
सर, तुमचे सुरुवातीला म्हणजे या क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा कधीपासून निर्माण झाली किंवा तुम्ही खूप आम्ही जुने फोटो तुमचे मॅन्युअल तपासताना आमच्या लक्षात आले की तुम्ही अगदी वयाच्या कमीत कमी वयापासून जेव्हा तुम्हाला कळायला लागलं तेव्हापासून तुम्ही संघटनेचं काम करत असल्याचं सांगितलं जातं. तर यामध्ये संघटनेमध्ये यायचं किंवा या क्षेत्रात आपल्याला यामध्येच आपल्याला काम करायचं ही प्रेरणा कुठून मिळाली आणि कशी सुरुवात झाली?
म्हणजे मी यापूर्वी कॉलेज जीवनापासूनच सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. कॉलेजमध्ये असल्यापासून संभाजी ब्रिगेडमध्ये मी काम करत होतो. आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या विचारधारेपासून प्रेरित होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांचा इतिहास त्यावेळी जास्त लोकांना माहीत नव्हता आणि त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने पुढाकार घेऊन संभाजी महाराजांचा खरा इतिहास समाजापुढे आणण्यासाठी मोठी चळवळ उभी केली होती. आणि त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारावर असलेल्या प्रेमापोटी किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या एकूणच व्यक्तिमत्वाविषयी असलेलं प्रेम, त्यामुळं मी सामाजिक क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. म्हणजे वयाच्या जवळजवळ 17-18 वर्षापासूनच मी सामाजिक चळवळीमध्ये काम करतो.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे 2008 पासून संभाजी आरमार ही शाखा तुम्ही चालू केली. तर संभाजी ब्रिगेड पासून तुम्ही म्हणता की पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी तुम्ही चांगली म्हणजे त्यांच्या विचारावर तुम्ही चालले आणि तिथून तुम्हाला प्रेरणा मिळाली. तर ब्रिगेड पासून संभाजी आरमार करण्याची गरज का पडली किंवा हा निर्णय तुम्ही का घेतला?
संभाजी ब्रिगेड आणि संभाजी आरमार हे दोन वेगवेगळ्या संघटना आहेत. संभाजी ब्रिगेडमध्ये आम्ही काम करत होतो, त्याचं कारण मी आत्ता सांगितलं की तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज जे बहुतांशी लोकांना माहीत नव्हते किंवा माहीत जरी असले तरी छत्रपती संभाजी महाराजांची मोठ्या प्रमाणात बदनामी झालेली होती. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास विकृत करण्यात आला होता आणि तो विकृत इतिहास पुसून संभाजी महाराजांचा खरा वास्तववादी इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रमी इतिहास, संभाजी महाराज कशा पद्धतीने बुद्धिमान होते, साहित्यिक होते. सगळ्या क्षेत्रामध्ये संभाजी महाराजांचं कार्य किती मोठं होतं, छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान, या सगळ्या गोष्टीची महती आणि महत्त्व संभाजी ब्रिगेडच्या चळवळीच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचली किंवा माझ्यासारख्या लाखो तरुणांपर्यंत पोहोचली. त्यामुळे मी संभाजी ब्रिगेडकडे आकर्षित झालो. मात्र केवळ इतिहास सांगून भागणार नाही, तर त्या इतिहासापासून प्रेरणा घेऊन ज्या सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये अखंड संघर्ष केला आणि सर्वसामान्य माणसाचं हिंदवी स्वराज्य टिकून राहावं म्हणून संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. त्या सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी, त्याच्या न्याय हक्कासाठी, त्याच्या रोजच्या जीवनातील अडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घेणारी एखादी संघटना असणं गरजेचं आहे. या विचारानं मी आणि माझे सहकारी मग शिवाजी तात्या वाघमोडे असतील आणि असेच 8-10 आम्ही युवकांनी एकत्र येऊन संभाजी आरमारची सुरुवात केली.
ते बापू सांगण्याचं तात्पर्य आहे, आपण एखादे विचार आपण आपल्या मनात घेतो किंवा ते विचार आपल्याला आवडतात, पण काही काही विचारवंताचे विचार हे फक्त विचारापुरते मर्यादित राहतात. ते ग्राउंड लेवलला आणण्यासाठी आपल्याला एक संघटनेची आवश्यकता असते आणि आपल्या आपल्या भागात आपल्या आपल्या जवळच्या लोकांना घेऊन म्हणजे त्याचं नेतृत्व जर आपण स्वतः केलं तर आपण ज्या पद्धतीने आपण समजून घेतलं आहे त्याच पद्धतीने आपण ते ग्राउंड लेवलला काम दाखवू शकतो. यामुळे हे जे घटक किंवा हे स्वतःचं निर्माण करणे याच्यासाठी संघटनेची गरज पडते.
बरोबर आहे.
बरोबर. संघटनेत काम करताना तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन हे केलेत, बोंबाबोंब आंदोलन, भीक मागो आंदोलन, मुंडन आंदोलन, अशी वेगवेगळ्या संकल्पनेचा विचार तुम्ही कसा तुमच्या मनात येतो आणि त्याच्याबरोबर अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून तुम्ही आकर्षले जाता, लोकांपर्यंत माहिती जाते आणि त्या गोष्टीची
त्यावेळच्या म्हणजे गरजेनुसार ते आंदोलन झालेत. संभाजी आरमारचं एक आंदोलन स्टंटबाजीसाठी किंवा प्रसिद्धीसाठी आम्ही कधी केलं नाही. आम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक तेलडी आंदोलन केलं होतं. त्यावेळच्या त्या सिव्हिलच्या अधिकाऱ्यासमोर आम्ही तेलडी ठेवली, पण ते तेलडी ठेवायची वेळ का आली तर सिव्हिलमध्ये व्हेंटिलेटर बंद असल्यामुळे काही लहान 5-6 महिन्याची बाळं दगावली होती आणि ऑक्सिजनचा पुरवठा केवळ नसल्यामुळे त्या बाळांना जीव द्यावा लागला आणि त्या बाळांना जगण्या म्हणजे त्यांना काही आयुष्य सुरू होण्यापूर्वीच त्यांची यात्रा तेलडीपर्यंत पोहोचली. त्यामुळे आम्ही तेलडीतून त्या अधिकाऱ्याला जाब विचारला आणि संभाजी आरमारच्या त्या आंदोलनानंतर मला अभिमानाने सांगायला आनंद होतो की कोरोनामध्ये देखील सगळ्या भारतामध्ये ऑक्सिजनचा तुटवडा होता, पण सोलापूर शहरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनचा कधी तुटवडा नव्हता. याची पाळंमुळं संभाजी आरमारनं 10 वर्षापूर्वी केलेल्या आंदोलनात आहे. आणि असे वेगवेगळे मग तुम्ही भीक मागे आंदोलन सांगितलं, एक आम्ही बूट पॉलिश आंदोलन केलं होतं. एक 7-8 वर्षापूर्वी महाराष्ट्रातील सगळे प्राध्यापक संपावर गेले होते, त्यांचे काही वेतनवाढीच्या मागण्या होत्या. आज आपण वास्तविक बघितलं तर प्राध्यापकांना लाख रुपये, 1.5 लाख रुपयाच्या पुढे पगार आहे आणि या प्राध्यापकांचं काम आहे की विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणं. मात्र वैयक्तिक अडचणी सोडवण्यासाठी किंवा वैयक्तिक वेगवेगळ्या कारणांसाठी पगारवाढीसाठी ते प्राध्यापक संपावर गेले. त्यावेळेस आम्ही बूट पॉलिश आंदोलन केलं आणि ती जमलेली रक्कम प्राध्यापकांच्या संघटनेला पाठवली, तर त्या संघटनेकडून आम्हाला उलटपत्र आणि ते आलं आणि तो संप मिटला होता.
अशा बऱ्याच गोष्टी आंदोलनातून साध्य होतात.
खूप छान. तुम्ही एक असा प्रश्न पडतो की असे वेगवेगळे आंदोलन करणं यातून हे प्रसिद्धीसाठी नाही तर एक म्हणजे लोकांचं आकर्षण आहे की लोकांना हा विषय कळावा, यासाठी अशा पद्धतीचं आंदोलन करणं गरजेचं आहे. तर अजून एक तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की तुम्ही वेगवेगळ्या तुमच्या ज्या मॅन्युअलमध्ये आम्ही तपासलं तर तुम्ही वेगवेगळ्या राजनेत्यांशी तुमची ओळख आहे, तुम्ही त्यांच्याशी भेटला, तुमच्या कामासंबंधी तुम्ही भेट घेतली. तर असं एक राजकीय जो पुढारी असतो, जो सत्ताधारी असतो किंवा एखाद्या पदावर असतो, जेव्हा आपण त्याच्याकडे काहीतरी आपण आपल्या कामासाठी किंवा हे जे लोकांच्या अडचणीचा प्रश्न जेव्हा घेऊन जातो, तर राजकीय नेत्यांकडून एखाद्या संघटनेकडे काही अपेक्षा असतात का?
असतात ना त्यावेळेस म्हणजे आपण कामं लोकांचेच घेऊन जातो, त्यामुळे राजकीय लोक पण आम्हाला सहकार्य करतात, पण त्यांच्या अपेक्षा केवळ निवडणुकीच्या पुरत्या असतात. आज संभाजी आरमार संघटना सोलापूर शहरापुरती विचार केले तर सोलापूर शहरातील जेवढ्या जाती धर्माचे लोक आहेत त्या सगळ्या जाती धर्माचे लोक आपल्या संघटनेत काम करतात. सोलापूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये संभाजी आरमारचं जाळ आहे. संभाजी आरमारला मानणारा एक फार मोठा वर्ग मागच्या 15 वर्षामध्ये सोलापूर शहरात तयार झाला आहे. आणि संभाजी आरमार एखाद्या निवडणुकीत एखाद्या राजकीय पक्षाच्या किंवा नेतृत्वाच्या पाठीशी उभी राहिले तर त्या नेत्याचा विजय होणार अशा पद्धतीचं वातावरण सोलापूर शहरात आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या तशा पद्धतीच्या अपेक्षा असतात आणि त्या असण्यात काही गैर पण नाही.
काही म्हणजे एक वर्तमानपत्रात आलेलं आहे की तुम्हाला एका वेळेस अशी एक जीवे मारण्याची धमकी आली होती, तो प्रसंग काय होता आणि त्याचा शेवट कसा झाला, म्हणजे ती केस कुठेपर्यंत पोहोचली आणि नेमकं याच्यातून तथ्य काय निघालं?
एक साधारण 6-7 वर्षापूर्वी इसिस या दहशतवादी संघटनेच्या नावानं एक 2-3 वेळा आमच्या कार्यालयाला पत्र आले की तुम्ही म्हणजे घाणेरड्या शब्दात धमकी देण्यात आली होती आणि तुम्हाला जीवे मारण्याचा सरळ सरळ इशारा देण्यात आला होता. त्यावेळेस पहिल्यांदा पत्र आल्यावर आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं, कारण अशा पद्धतीनं धमक्या देऊन कुठल्या अतिरेकी कारवाई होत नसतात. अतिरेकी संघटनेची पद्धत आहे की आधी कारवाई करायची आणि नंतर जबाबदारी घ्यायची. तरी पण एक प्रिकॉशन म्हणून आम्ही पोलीस आयुक्तांना त्यावेळेच्या भेटून पत्र दिलं आणि अशा पद्धतीच्या धमक्या येतात त्यांना सांगितल्या. आणि त्यानंतर संभाजी आरमारच्या म्हणजे चांगल्या कामाचा परिणाम असेल, ते काय दहशतवादी संघटना असेल असं मला वाटत नाही. आपल्या शहरातील ज्यांचे काही समाजकंटक असतात, विकृत मनोवृत्तीचे लोक असतात, ज्यांना कोणाचं चांगलं चाललेलं बघवत नाही, जे समोरासमोर येऊन कार्याची स्पर्धा करू शकत नाही, ती लोक अशा पद्धतीनं मागून वार करत असतात. अशा गोष्टी नंतरही आमच्या आयुष्यात घडल्या, पण त्यानंतर आम्ही अशा फुटकळ गोष्टीला महत्त्व द्यायचं बंद केलेलं आहे.
आजकालचे युवा आहेत ते इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंवा छोट्या छोट्या गोष्टींतून प्रेरित होऊन राजकारणाकडे वळतात किंवा फुगीरपणा किंवा मोठेपणा जो पुढारीपणा जो अंगात येतो त्यामुळे राजकारणाकडे वळतात. त्यामुळे त्यांच्याकडे अभ्यास नसतो, विचार नसतो आणि त्यामुळे ते राजकारणात येतात आणि चुकीच्या व्यसनाला जातात आणि यातून त्यांच्या आयुष्याची माती होते. तर एक म्हणजे एक युवानं कशा पद्धतीने संघटनेमध्ये किंवा कुठल्याही पक्षीय राजकारणामध्ये प्रवेश करताना काय तपासलं पाहिजे आणि कशा पद्धतीने या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, आपली आर्थिक बाजू, जे आपला जो व्यवसाय आहे किंवा आपलं जो करिअर आहे त्याकडे लक्ष देत देत आपण या चळवळीकडे कशा पद्धतीने लक्ष आणि ते वेळेचं गणित कसं गाठलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हा. आणि एकच गोष्ट मी या बाबतीत सांगतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक म्हणणं आहे किंवा सांगणं आहे की कार्यकर्ता जर स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल तर तो समाजाचं भलं करू शकणार नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहा, तुमच्या कुटुंबाला सांभाळा, तुमच्या आई वडिलांप्रती, कुटुंबाप्रती, घरच्यांप्रती ज्या काही आपल्या जबाबदाऱ्या असतील, कर्तव्य असतील ते पहिला आपण पूर्ण ताकदीनं सोडवली पाहिजेत. आपण जर घरच्याचं समाधान करू शकलो तरच समाजाचं करू शकणार आहे. त्यामुळे युवकांनी राजकारणात किंवा कुठल्याही संघटनेत, इव्हन संभाजी आरमारमध्ये देखील येण्यापूर्वी आमचं सगळ्यांना सांगणं आहे की आधी आपण आपला उद्योग व्यवसाय उभा केला पाहिजे. आपण आर्थिक सक्षम असू, आर्थिकदृष्ट्या मजबूत असू तरच आपल्या हातून समाजसेवा चांगल्या पद्धतीने घडणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, एखाद्या पुढाऱ्याकडं त्याच्या म्हणजे त्याच्या कपड्याकडे बघून, त्यांनी सोनं घालते ते बघून, त्यांनी कुठली गाडी वापरते हे बघून राजकारणात येण्यापेक्षा त्या पक्षाची विचारधारा काय आणि ही विचारधारा आपल्या राष्ट्राच्या हिताची आहे का, समाजाच्या हिताची आहे का, त्या पक्षाच्या माध्यमातून आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या शहराला, आपल्या गावाला आणि सर्वसामान्य माणसाला पुढे नेण्याचं राजकारण होतंय का नाही हे तपासूनच युवकांनी राजकारणात आलं पाहिजे. कुणीतरी 1 किलो सोन्याची चेन घातली म्हणून त्याला बघून जर तुम्ही राजकारणात येणार असेल तर त्या युवकाची पुढे जाऊन माती होणार आहे, मी ठामपणे सांगतो. त्यामुळे युवकांनी अशा प्रलोभनापासून दूर राहणं गरजेचं आहे.
तर बापू, संघटनेचं काम कशा पद्धतीचं आहे किंवा हे संघटनेचं काही घटना असेल की बुवा अशी अशी एखादी प्रोसिजर असेल की तुम्ही आपलं काम अशा पद्धतीनं आमच्याकडे जमा करू शकता, त्याची आम्ही पडताळणी करू की बुवा काम किती योग्य आहे आणि त्यामध्ये न्याय अन्याय ह्या बाबी समजून घेऊन तुम्ही आमच्या मदत करू एक अशी कशी प्रोसिजर आहे?
संभाजी आरमारचं कामाची पद्धत अगदी सोपी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा प्रसार प्रत्येक घरापर्यंत करणं, येणाऱ्या पिढीला, युवा वर्गाला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समजावून सांगणं, नुसतं समजावून सांगायचं नाही तर त्या विचारावर त्यांना मार्गक्रमण करण्यापर्यंत प्रेरित करणं हे संभाजी आरमारचं पहिलं काम आहे. छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, छत्रपती शिवाजी महाराज पराक्रमी होते, sambhaji maharaj संस्कृत पंडित होते, त्यांना अनेक भाषा बोलता येत होत्या, लिहिता वाचता येत होत्या. त्या पद्धतीनं आपल्या येणाऱ्या पिढीने देखील शिक्षण घेतलं पाहिजे, त्यांना चांगल्या भाषा लिहिता वाचता बोलता आल्या पाहिजेत आणि जगात जे जे काही नवीन ज्ञान आहे ते ते त्यांनी आत्मसात केलं पाहिजे. यासाठी प्रयत्न करणं ही संभाजी आरमारची मूळ विचारधारा. आणि त्याच्या पुढे जाऊन न्यायाला आधार, अन्यायाविरुद्ध तलवार हे संघटनेचं ब्रीद वाक्य आहे. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कोणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय झाला आणि त्या व्यक्तीनं आमच्याकडे संपर्क साधला, जी व्यक्ती संपर्क साधेल त्या व्यक्तीचं काम करण्यासाठी आज आपण या कार्यालयात बसलोय संघटनेच्या. त्या कार्यालयाच्या माध्यमातून रोज असंख्य लोकांच्या अडचणी संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण सोडवत असतो. आपल्यापर्यंत आलेल्या लोकांच्याच अडचणी आपण सोडवतो असं नाही, तर समाजात फिरत असताना काही गोष्टी आपल्याला प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कळतात की एखाद्या अमुक व्यक्तीवर अन्याय झालाय, एखाद्या समूहावर अन्याय झालाय किंवा आपल्या शहरावर देखील अन्याय होऊन शहराच्या नुकसानीस काही जबाबदार घटना घडत आहेत, अशा विरुद्ध संभाजी आरमारने आवाज उठवला आहे आणि अन्यायाचा बिमोड करून संबंधित व्यक्तीला असू द्या किंवा समूहाला असू द्या, न्याय मिळवून देण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यासाठी संभाजी आरमारचे शेकडो कार्यकर्ते आपापल्या ठिकाणी काम करत असतात. मग शहर प्रमुख आहेत, अगदी प्रभाग प्रमुखापासून ते माझ्यापर्यंत सगळेजण इथं येतात असं नाही, तर त्या त्या भागातील शाखेच्या माध्यमातून देखील हे काम मोठ्या ताकदीनं मागच्या 15 वर्षापासून सुरू आहे आणि येणाऱ्या काळात अनेक वर्ष सुरू राहणार आहे.
धन्यवाद बापू, तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं. तर मित्रांनो, हे आहेत shrikant bapu dange. तर आपण या व्यक्तीकडे बघत असताना किंवा यांची व्यक्तिरेखा बघत असताना जेव्हा ही मॅन्युअल मी हातात घेतली, यांची कामाची पद्धत पाहिली, तर हा व्यक्ती असा नाही की बाबा काहीतरी घरचं खूप मोठं बॅलन्स आहे, पैसेवाला आहेत आणि एक संघटना चालू केली, काहीतरी आपलं राजकीय प्रस्थ. तर त्यांची सुरुवातच ही खूप खूप म्हणजे आधीची आहे किंवा कॉलेज जीवनापासून संघटन किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आपण कसं लढावं त्यासाठी ते ग्राउंड लेवलला ते विचार कसे यावेत आणि ग्राउंड लेवलमध्ये येऊन ते काम आपल्या अंमलात यायला पाहिजे, त्यासाठी यांची धडपड आहे. ते वाचत असताना माझ्या बी लक्षात आलं की बाबा जे विचारांचे जे असतात ते विचारापुरतेच मर्यादित न राहता त्याला लोकांमध्ये यायला पाहिजे, लोकांमध्ये त्याचे बदल दिसायला पाहिजे, त्यासाठी झटत असणारे हे आमचे shrikant bapu dange साहेब आहेत. तर तुम्ही दिलेली मुलाखत आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद बापू.
धन्यवाद, धन्यवाद.